भूतकाळ आठवायचा तर प्रवास उंबरठ्याशी आठवतो. एक काळ असा होता की वडाच्या पाराखाली शाळा भरायची, शेणा मातीनं सारवलेल्या चार भिंतीच्या आत लेकरं शिकायची. काळ बदलला आणि शिकून सवरून ती लेकरं मोठी पण व्हायची, पण बदलत्या काळानुसार त्या वडाच्या पाराची जागा ही सिमेंट कॉन्क्रीटच्या या इमारतीने घेतली, शेणा मातीची जागा मार्बोरेटने घेतली, तर कुडाच्या चार भिंती या दगडांच्या आणि विटांच्या झाल्या. हा बदल एवढ्यावरच थांबला नाही, जग प्रचंड वेगानं जवळ आलं. नव्हत्याचं होतं केलं माणसानं. अहो, आकाशाला गवसणी घातली, समुद्राचा तळ शोधला आणि 21व्या शतकातील आव्हानांनाच नव्हे तर या स्पर्धात्मक युगाला सामोरं जाणारा विद्यार्थी घडवणं गरजेचं आहे. आणि अशा विद्यार्थ्याच्या ज्ञानाच्या इमारतीचा पाया जर पक्का करायचा असेल तर याची जाणीव झाली आणि मग व्यासपीठाला विषय मिळाला, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अर्थात FLN ची गरज. नमस्कार ज्ञाते, श्रोते, तज्ञ, परीक्षक आणि वक्ते हो, मी स्पर्धक क्रमांक 21 अर्थातच विषय मांडतोय पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान FLN ची गरज. खरं तर या प्रस्तुत विषयाची सर मांडणी करत असताना FLN ही संकल्पना नेमकी काय आहे, FLN ची सद्यस्थिती काय आहे, त्याची गरज काय आहे आणि FLN च्या यशस्वीतेमध्ये शिक्षकाची भूमिका किती महत्वाची आहे या गोष्टींचा उहापोह करणं आणि हे मुद्देसूद मांडणी करणं मला गरजेचं वाटतं. तर शासनाला कुठेतरी एक अभिमान वाटेल, समाधान वाटेल. संयोजकांना धन्यवाद देतो सर्वप्रथम मी, कारण इतर सगळ्या विषयांना स्पर्श करण्याची संधी या विषयात दिलेली आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा एक विचारवंत आहे, तो असं म्हणतो की education is not learning of fact, it's a training of mind to think. म्हणजे शिक्षण म्हणजे फक्त शिकण्याची प्रक्रिया नव्हे, मनाला विचार करायला लावणारी ती एक प्रक्रिया आहे. कारण मूल हे स्वतःच्या विचार प्रक्रियेतून शिकत असतं. मूल म्हणजे मातीचा गोळा आणि त्याला घडवणारा कुंभार म्हणजे शिक्षक. ही संकल्पना आता कालबाह्य झाली हो. हा मूल ऑलरेडी तयार आहे मित्रांनो. त्याच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदवण्यासाठी फक्त सुलभकाची भूमिका आपल्याला निभावायची बस. शिक्षण म्हणजे पदवी मिळवणं नव्हे, खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्वाच्या विकासाला दिशा देणं आणि या दिशेला मार्ग दाखवणारं धोरण म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अर्थात NEP 2020. म्हणजे तब्बल 34 वर्षांनी येऊ घातलेलं धोरण आहे, जे बालकापासून ते विद्यापीठापर्यंत संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचीच प्रक्रिया आणि रचना बदलते. आणि या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी, यशस्वीतेसाठी राबवलं गेलं एक राष्ट्रीय अभियान अर्थात National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy म्हणजेच निपुण भारत अभियान. 2021 ते 2026-27 पर्यंत पहिली ते तिसरी पर्यंतचा प्रत्येक विद्यार्थ्याच्या समजपूर्वक वाचन, आकलन, लिहिणं आणि त्याला गणिती आकडेमोड करता येणं ही उद्दिष्ट निश्चित करण्यात आली, ज्यालाच आपण पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अर्थात FLN म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय हो, विद्यार्थ्याच्या शिक्षण प्रवासातला फाउंडेशन पिलर म्हणजे FLN आहे हो.
मग एक प्रश्न मला इथे विचारायचा आहे, का याच्या आधी आम्ही शिकवत नव्हतो का? याच्या आधी मुलं शिकत नव्हती का? हा प्रश्न आहे. नक्कीच शिकत होती, मुलं घडत होती. 2019 मध्ये मात्र एक सर्वे झाला की ज्याच्यामध्ये दुसरीतून तिसरीत जात असताना विद्यार्थ्याला साधं वाचता येईना, गणिती आकडेमोड करता येईना, समजपूर्वक लिहिता येईना, ही बाब मात्र अतिशय गंभीर होती. आणि अशा अवस्थेमध्ये चिंताजनक बाबीमध्ये गरज ही शोधाची जननी आहे आपण म्हणतो. इयत्ता तिसरी हा विद्यार्थ्याचा विचरण बिंदू आहे. NEP देखील असं सांगतं की जवळजवळ त्यावेळी 5 कोटी विद्यार्थ्यांचं FLNच झालं नाही. आणि दुसरी महत्वाची बाब अशी सर की प्रारंभिक स्तरावरती विद्यार्थ्याची शिकण्याची गती जास्त असते आणि म्हणूनच इयत्ता तिसरी वय वर्ष 9 हा वयोगट FLN साठी निश्चित करण्यात आला. आणि मग अंगणवाडी, ज्याला आपण बालवाटिका म्हणू, पहिली, दुसरी आणि तिसरी या स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी भाषा साक्षरता, गणित साक्षरता आणि व्यक्तिमत्व विकासाची उद्दिष्ट निश्चित करण्यात आली. पाहता पाहता स्टार्स प्रकल्प सुरू झाला आणि या स्टार्स प्रकल्पांतर्गत पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पहिलं पाऊल म्हणून शाळा पूर्व तयारी मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं, बरोबर. आणि यातूनच आम्हाला सर्वे असा सांगतो की जवळपास 2.5 कोटी माता पालक गटांची निर्मिती करण्यात आली आणि पालकांच्या माध्यमातून देखील अध्ययन अध्यापन सुरू झालं. निपुण भारत अभियानावरून निपुण महाराष्ट्र अभियान सुरू झालं, मूल्यमापन सुरू झालं आणि फक्त आमचा विद्यार्थी नव्हे, शिक्षक नव्हे, तर पालक देखील आता बघू शकतोय की माझ्या विद्यार्थ्याला किती समजपूर्वक वाचता येतं, लिहिता येतं, त्याला किती आकडेमोड करता येते. आणि प्रथम नावाची संस्था सांगते की विद्यार्थ्याचं हे आकलन, विद्यार्थ्याचं हे लेखन हे 35% 78% जात आहे. किती अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे माझे इप्सित, आमचं इप्सित साध्य होतंय याचं एक समाधान आहे. म्हणजे ही लढाई आहे अज्ञानातून सज्ञानाकडे जाण्याची. ही लढाई आहे अज्ञानातून सज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि उद्याच्या उज्ज्वल भारताचं भवितव्य घडवण्याची. म्हणून FLN आणि निपुण भारत अभियान हे गरजेचं आहे. असं म्हणतात की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ही लढाई अजून संपलेली नाही, एवढं लक्षात ठेवा, कारण आपण अजून जिंकलेलो नाही. हे अभियान नाही, ही चळवळ आता झालेली आहे जी तुम्ही आणि आम्ही मिळून करायची आहे. मग या शिक्षकांना काय करावं? माझ्या बांधवांनो, मला तुम्हाला एवढं या निमित्तानं सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं एखाद्या रोपाला जर वेळातच वेळीच माती, हवा, पाणी मिळालं नाही तर या रोपट्याचं झाड होईल का? नाही होणार. म्हणूनच विद्यार्थ्याला त्याच्या सुरुवातीच्या शिक्षणाच्या टप्प्यावरती जर वाचन, लेखन आणि गणिती आकडेमोडीचं पाणी जर मिळालं नाही तर त्या विद्यार्थ्याच्या शिक्षण प्रवासामध्ये भविष्यात अडचणी येतात बरं. मग काय करावं? शासन स्तरावरून येणाऱ्या सगळ्या अभियानाची पहिल्यांदा अंमलबजावणी करा. विद्यार्थ्याला पोषक असं वातावरण निर्माण करणं हे शिक्षकांनी खूप गरजेचं आहे. राहू द्या, मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन, प्ले, लर्न अँड ग्रो ही संकल्पना राबवा. काय आहे वेगळं? काहीच वेगळं नाही. अहो आहे तेच आहे, वेगळ्या पद्धतीने राबवा ना. शाळेत आहेत गणित पेटी, शाळेत आहेत विज्ञान पेटी, भाषा पेटी, कृतीयुक्त अध्ययन अध्यापनाचा वापर करा, गोष्टींची सत्र राबवा, मुलाला पुढे घ्या, त्याला बोलतं करा.
पालकांच्या सहभागातून कृतीयुक्त साहित्य जशी ही शाळा वापरते, आपण ऐकलं त्या पद्धतीने आपण करू शकतो. मित्रांनो, FLN हे पहिलं पाऊल आहे. मित्र हो, हे प्रवास आहे हा. या प्रवासाची वाटसरू होऊया. मी एवढंच सांगतो, एका शिल्पकारानं राधाकृष्णाचं इतकं देखणं मंदिर उभारलेलं होतं. येणारा प्रत्येक जण रस्त्यात थांबायचा, मंदिराच्या शिखराकडे पाहायचा, नमस्कार करायचा, निघून जायचा. शिखरावरल्या दगडांना वाटतं ते आम्हाला नमस्कार करतायत. दगड पायरीले दगडांना म्हणले, अरे तुम्हाला कोणच नमस्कार करत नाही. पायरीवरच्या दगडाने ते ऐकून घेतलं आणि म्हणाले, बाबा तुमचं खरं आहे, आम्हाला कोण नमस्कार करत नाही, पण बाबा रे, तो माणूस जेव्हा मंदिरात प्रवेश करतो तेव्हा त्याचा माथा आमच्या पायरीवरती टेकवतो आणि मगच आत येतो. नामावानी आम्हा पायरीची चिरे, संत पायी हिरीवरी देती. पायरीचा चिरा होण्याचं भाग्य प्राथमिक शिक्षकाला लाभलेलं आहे. एवढ्याच लक्षात ठेवा. एवढंच सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.